पूर्ण पूर्ण पुरुषाची भक्ती होईल महाराज. ते पूर्ण पुरुषाची भक्ती घडली नाही म्हणून उत्तम गतीला प्राप्त होऊ शकत नाही. असे झाले अवतार हे रजो तमोगुणाचे अवतार होतो राजा, ते ऐकून घे बाबा. मग तो गुरुदेव महाराज त्या ठिकाणी उपदेश करतात.
पाणी समरसिले तेरा धांस निवडता जा
झाले
तैसे पाहिजे शोधिले सारा सारा.
हो. कविकार देवराज प्रभू वर्णन करताना म्हणतात, अवतार झाले हो, हो झाले बरोबर आहे. राजहंस दूध आणि पाणी वेगळं करते, तसं अवतार नंतर निवड झाली पाहिजे. निवड कशी होईल? पूर्ण पुरुषाची भक्ती, पूर्ण पुरुषाचं ज्ञान, त्या पराप्राप्तीचं ज्ञान, त्या परवस्तूचं ज्ञान झालं तर मला त्याची निवड होईल, अन्यथा निवड होऊ शकत नाही. म्हणून या अवतारा हे तमोगुणापासून झाले, निवड केली नाही. हो, असं असणार वेदाची विद्याचं भाषा केली आणि अवतार कार्य संपून घेतलं. मग याची जर भक्ती केलो आपण तर आपल्याला मुक्ती मिळेल का? अशक्य आहे का? असं मला गुरुदेव उपदेश केला. झाले पाहिजे. देवराज प्रभू ग्रंथविकास महाराज अतिशय सुंदर वर्णन करतात. उसाचा उसाला उसाच्या जर पोटामध्ये बघितलं रसाची गोडी मिळते आणि रसाची गोडी मिळाली तर असा पाचट असा असतो महाराज तुटून लागून रस पिण्याची गोडी मिळणार होते. तद्वत न्यायाप्रमाणे याचे अवतार आले, अवतार कार्य करून गेले, पण परीक्षा झाली नाही. हो, जोपर्यंत परीक्षा होणार नाही महाराज, परीक्षा पास झाल्याशिवाय पुढचा वर्ग मिळणार नाही. हो, पुढचा वर्ग न मिळाल्यामुळं तिथंच त्या अवताराची समाप्ती झाली बाबा, असं म्हणू लागले.
गुळासारखा गुळ दगड वरीचा खिसा लागे गोडा परिपाकी निवाड करती सज्ञान.
गोड सज्ञान हो. आमच्या देवराज प्रभू कवी या ठिकाणी ग्रंथकार म्हणून लागले की बाबा म्हणजे हे कसे झाले अवतार म्हणून तर गुळाला.